पूर्ण बदलापूर शहरामध्ये किंवा परिसरात ज्या ज्या लोकांनी चांगलं उत्कृष्ट काम केलं आहे, म्हणजे ते आर्मीत असू देत, नेव्हीत असू देत, शिक्षण क्षेत्रात असू देत किंवा सामाजिक क्षेत्रात असू देत, आमच्या आशा महिला वर्कर्स असू देत, बचत गटांचं काम करणाऱ्या महिला असतील, अशा सगळ्यांचा सन्मान आज इथे केला गेला. आणि पव आदरणीय पवार साहेबांचं ध ध्येयच ते असतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हेतूने पक्षाचं कामकाज चालू असते आणि ते करत असताना आम्हाला देखील त्यांच्यासोबत आम्ही काम करतो इतके वर्ष, ते आम्हाला त्या त्यामुळे आम्हाला देखील खूप आनंद वाट वाटतो की त्यांच्यासोबत काम करतो आम्ही. विकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आम्ही सगळे रस्त्यावर उतरणार आहोत. तहसील कार्यालयावर किंवा पंच कलेक्टर ऑफिसवर आम्ही मोर्चा काढणार आहोत किंवा मंत वेळ पडली तर मंत्रालयावर देखील आम्ही मोर्चा काढणार आहोत. कारण असं केल्याशिवाय ई व्ही एमचा प्रश्न सुटणार नाही आहे. आणि ई व्ही आपण सगळेजण तुम आम्ही आम्ही कशाला सांगायला पाहिजे किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी कशाला सांगायला पाहिजे, तुम्ही आत्ताचे जे रिझल्ट लागलेत हे तुम्हाला देखील लक्षात येतं की ह्या हे आत्ताचे हे रिझल्ट कसे लागले आहेत. त्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं काय करणार आहोत, आम्ही करणार आहोत ते जनतेच्या विचारांनी करणार आहोत, जनता आमच्यासोबत राहणार आहे. आणि सगळेजण सांगतात की आम्ही आता आम्ही शहापूरला बघितलं, मुरबाड मतदारसंघामध्ये बघितलं, जी गावं आहेत जी गावं पूर्ण आमच्याकडे राहणारी होती त्या गावांमध्ये देखील आम्ही पन्नास पन्नास टक्के झालो. काही ठिकाणी आम्ही पूर्ण राहणार आहोत तिथे त्यांचे ते जास्त राहिलेत आणि आम्ही कमी राहिलोत, असं खूप ठिकाणी झालेलं आहे. शहापूरमध्ये देखील अशा बऱ्याचशा गावांमध्ये पाड्यांमध्ये असं झालेलं आहे. म्हणजे मग राष्ट्रवादी काँग्रेसचं जर एवढं काम आहे, एवढं लोकांचं, आणि तुम्ही बघा सुप्रियाताई आल्या त्या तेव्हाची सभा बघा बदलापूरमधली, किंवा आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले ते तेव्हा मुरबाडची सभा बघा, खूप मोठ्या संख्येने लोक पुढे येत होते आणि स्वतः प निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेत होते. आणि एवढं सगळं असताना देखील जर अशा पद्धतीचा रिझल्ट लागतो तर नक्कीच हा प्रकार सगळा ई व्ही एमचाच आहे आमचं म्हणणं आहे. आणि हा घोळ आहे तो ई व्ही एमचाच आहे आणि ई व्ही एम हटाव देश बचावचे नारे आम्ही पूर्ण राज्यभर राबवणार आहोत.
देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बदलापूर शहरामध्ये आमचे मित्र अविनाशजी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं बदलापूर शहरातील विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या, मग ते वकिली क्षेत्रात असतील, आरोग्य क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्र असतील किंवा इतर सगळ्याच क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या कर्तृत्वांचा सन्मान आज या ठिकाणी झाला आहे. निश्चितच हा चांगला उपक्रम अविनाशजी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो आणि हा एक चांगला उपक्रम पक्षातर्फे या ठिकाणी आयोजित केला आहे.
ताईने आताच सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या धर्तीवरती पवार साहेबांचं साहित्य, कला, क्रीडा, पत्रकारिता सगळ्या क्षेत्रामध्ये जे काही कार्य, भरीव कार्य आहे. पवारसाहेब फक्त राष्ट्रवादी नेते नाही आहेत, सर्व पक्षीय नेते आहेत, हे आत्ताच दिसते आणि पूर्वी पण दिसलेलं आहे.
त्या अनुषंगानं पवारसाहेब ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे त्या त्या क्षेत्रामधले प्रावीण्य त्या क्षेत्रामध्ये लोकांनी केलेलं आहे, काम केलेलं आहे, आपलं आयुष्य वेचलेलं आहे, त्या त्या लोकांचा सत्कार करणं हे माझं आणि माझ्या पक्षाचं कर्तव्य आहे. म्हणजे तो पक्षाचा मोठा नेता असू द्या की जमिनीचा कार्यकर्ता असू द्या, याही पुढे माझे सगळं सहकार्याने आज हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे. मी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पवार साहेबांच्या विचारावरती चालणारे जे काही गोष्टी असतील त्या भविष्यात आम्हाला सगळे घटक पक्षाला कसे जोडतील या विचारांना आम्ही बांधील असू.